आपण पाहिलं असेल की पर्जन्यमानाची कमतरता असल्यामुळे यावर्षी धरणाचा साठा कमी आहे आणि त्याचबरोबर हे जे हीट आहे, मला तरी असं वाटतं की एवढं जबरदस्त तापमान कधी न बघायला मिळतं आहे आणि त्याच्यामुळे बाष्पीभवनाचाही प्रकार फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे पाणी टंचाई ही सगळीकडे भेडसावत असताना जास्त करून मराठवाड्यामध्ये जवळपास साडेसतराशे टँकर आणि राज्यामध्ये जवळपास चार हजाराच्या आसपास टँकर या ठिकाणी सुरू आहेत, ज्याच्यामध्ये सात हजार वाड्या वस्त्यांना आपण या ठिकाणी पाणी देतो आहे. आणि जनतेने काटकसरीनं पाणी वापरणं हा त्याच्यामधला सगळ्यात मोठा पर्याय आहे. जिथं पाणी नाही तिथलं जर दुर्भिक्ष पाहिलं तर ज्याच्याकडे पाणी आहे त्यांनी पाणी जर काटकसरीनं वापरलं तर आपल्याकडेही टंचाई येणार नाही, याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपण या ठिकाणी टँकरद्वारे लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे, पण भयावह परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये, खास भयान परिस्थिती असल्यामुळं आज मुख्यमंत्र्यांबरोबर या ठिकाणी तीन वाजता संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी विभागाची बैठक होते आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टंचाईवर या ठिकाणी चर्चा होणार आहे.